श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तुटलेल्या झाडूचे काय करावे? फक्त एक उपाय तुम्हाला बनवेल धनवान. हा एक गुप्त उपाय आणि तुम्ही श्रीमंत. हा उपाय केल्यावर घरात पैशांचा पाऊस पडेल. घरात पैशांचा ओघ पाहायचा आहे का? पैशांचा पाऊस आणि गुप्त उपाय. जर तुम्हाला कुणीतरी असं सांगितलं की घरातला तुटलेला झाडू जर तुम्ही विशिष्ट वेळी विशिष्ट पद्धतीने वापरला तर तुमचं नशीबच उजळेल, घरात पैसा, धन, वैभव आणि समृद्धीचा वर्षाव होईल, तर तुम्ही विश्वास ठेवाल का? पण हा उपाय आहे अगदी खरा, पारंपरिक आणि अतिशय शक्तिशाली. आज आपण अशाच एका गुप्त उपायाची चर्चा करणार आहोत, ज्याचं रहस्य फार थोड्या लोकांना माहीत आहे आणि ज्यामुळे अनेकांच्या आयुष्यात लक्ष्मीचा वास कायमचा झाला आहे. शेवटपर्यंत बघा, कारण हा उपाय तुम्हालाही करोडपती बनवू शकतो. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक करा. चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. लक्ष्मी मातेच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत, तिची कृपा सदैव तुमच्यावर राहो. कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. झाडूचे वास्तुशास्त्रातील महत्त्व. झाडू या घरगुती साधनाची फक्त सफाईसाठीच उपयोग होत नाही. भारतीय वास्तुशास्त्रात झाडूला एक अत्यंत पवित्र आणि शक्तिशाली वस्तू मानले जाते, कारण ती घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करते आणि लक्ष्मीला आकर्षित करते. झाडूचा संबंध श्रीलक्ष्मीशी आहे. झाडू म्हणजे घरातील अस्वच्छता, गरिबी, दरिद्रता यांचं समूळ उच्चाटन करणारी शक्ती. प्राचीन काळी झाडूला तांत्रिक दृष्टिकोनातूनही वापरलं जायचं. काही उपायांमध्ये तिचं पूजनही केलं जायचं. तुटलेल्या झाडूचे दुष्परिणाम काय असतात? बरं, जर घरात तुटलेली झाडू सतत ठेवली गेली तर काय? घरात आर्थिक अडचणी वाढतात, व्यवसायात तोटा होतो, सतत कर्जबाजारी स्थिती निर्माण होते, घरातील सदस्यांमध्ये सततचे वादविवाद वाढतात, सतत आरोग्याच्या समस्या उद्भवतात. आणि वास्तुशास्त्र सांगतं की जी व्यक्ती तुटलेलं झाडू किंवा जी झाडू तुटलेली असेल तिचा उपयोग टाळला पाहिजे, कारण तुटलेला झाडू लक्ष्मीला अप्रिय आहे. ती घरात दरिद्रतेला स्थायिक करते. तुटलेला झाडू फेकून देण्याआधीच काळजीपूर्वक हे करा. आता प्रश्न असा आहे की तुटलेले झाडू फेकायचे तर आहे, पण कशी? जर तुम्ही तुटलेला झाडू सरळ कचऱ्यात फेकून दिला तर तिच्यामुळे निर्माण झालेली नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात अजून टिकून राहते.
पण एक उपाय आहे जो फक्त एकदाच करायचा आहे आणि लक्ष्मी तुमच्यावर कायमची प्रसन्न होईल आणि घरात स्थिरही होईल. हा उपाय करायचा कसा आहे ते काळजीपूर्वक ऐका. शनिवार किंवा मंगळवार हा दिवस निवडायचा आहे. सकाळी लवकर उठून अंघोळ करून पवित्र व्हायचे आहे. घरात वापरात असलेला पण तुटलेला झाडू घ्या. तुटलेला झाडू दक्षिणेकडे तोंड करून एका पांढऱ्या कापडात गुंडाळा. त्यामध्ये एक रुपया नाणं आणि सात काळे तीळ आणि थोडं कडुनिंबाचं पान ठेवा. झाडू गुंडाळल्या गुंडाळल्यावर तिच्यावर किंवा तिच्याभोवती तीन वेळा अगरबत्ती फिरवा. त्यानंतर तो झाडू घरापासून दूर एखाद्या वाळलेल्या झाडाखाली, नदीकाठी किंवा निर्जन ठिकाणी ठेवून या. या शब्दात प्रार्थना करा की या तुटलेल्या झाडूसोबत माझ्या घरातील गरिबी, नकारात्मकता आणि संकट निघून जावेत. देवी लक्ष्मीचा वास कायम राहो. आणि परतताना मागे वळून पाहू नका. हा उपाय एकदा केल्यावर घरात सकारात्मकता वाढते, पैसा टिकून राहतो आणि अनेकांना त्याचे फळसुद्धा तात्काळ मिळते. झाडू नेहमी उत्तर पश्चिम कोपऱ्यात ठेवावा. झाडूबद्दलचे काही नियम. झाडू उभा ठेवू नका, लक्ष्मी नाराज होते. संध्याकाळी झाडू झाडणे टाळा. झाडूवर पाय ठेवू नका, तो अपशकुन मानला जातो. झाडू लपवून ठेवा, ती सगळ्यांना दिसू नये, सहज कुणालाही दिसू नये असा ठेवा. नवीन झाडू शुक्रवारी किंवा अक्षय तृतीयाला घ्या. झाडूचे दान करू नका, लक्ष्मी दूर जाते. झाडूवर लाल किंवा पिवळा धागा बांधल्यास देवी लक्ष्मी प्रसन्न होते. झाडूच्या काठीवर शेंदूर लावल्यास वाईट शक्ती दूर राहतात. दर शुक्रवारी झाडूला थोडंसं केशर लावा आणि घर झाडून काढा. हे उपाय केल्यावर घरातील वादविवाद कमी होतात, आर्थिक प्रगतीला गती मिळते आणि घरात आनंद, शांतता स्थिर होते. तसेच आरोग्याच्या समस्या कमी होतात, व्यवसायात वाढ होते. अनेक लोकांनी या उपायाची अनुभूती घेतली आहे. त्यांनी तुटलेल्या झाडूला योग्य पद्धतीने निरोपसुद्धा दिला आहे आणि त्यानंतर त्यांच्या घरात लक्ष्मी स्थिर झाली हे देखील त्यांनी अनुभवले आहे. या उपायासोबतच एक गुप्त लक्ष्मी मंत्र, तो जपल्यास त्याचा फायदा द्विगुणित होतो.
तो मंत्र असा आहे, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. हा मंत्र तुटलेला झाडू नेऊन ठेवताना एकदा जपा आणि दर शुक्रवारी अकरा वेळा म्हणत राहा. मित्रांनो, लक्षात ठेवा, झाडू ही एक पवित्र वस्तू आहे. तिचा योग्य वापर, योग्य निरोप आणि योग्य उपाय तुमच्या आयुष्याला दिशा देऊ शकतो. हा उपाय फक्त एकदाच करायचा आहे, पण तो तुमचं नशीब बदलू शकतो. जर तुम्हाला हा उपाय आवडला तर नक्की कमेंटमध्ये श्री लक्ष्मी माते की जय लिहा. जर असेच रहस्यमय, शक्तिशाली आणि पारंपरिक उपाय तुम्हाला पाहायचे असतील तर लगेच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत आणि कुटुंबियांमध्ये शेअर करा, कारण एक उपाय तुमचं नशीब बदलू शकतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.